कराड दक्षिणमधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, सर्वांना नमस्कार. जय भीम, जय शिवराय. सर्व महापुरुषांना या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करत आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधून बहीण मायावती यांनी बहुजन समाज पार्टीच्या वतीने मला उमेदवार निवडणुकीसाठी मला तिकीट दिलं, त्याबद्दल पक्षाचे आणि पदाधिकाऱ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. गेल्या 5-6 दिवसामध्ये निवडणुकीच्या दरम्यान कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा एकूण 94 गावांचा, कराड शहर आणि मलकापूर यासह 94 गावांचा मतदारसंघ आहे. साधारणतः 303 लाखच्या आसपास एकूण मतदान आहे आणि 319 बूथ एवढं विभागलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये माझ्या ताकदीप्रमाणे मी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, मला तिकीट दिल्यानंतर मी थोडंसं गोंधळून गेलो. माझा पहिलाच निवडणुकीचा अनुभव आहे, परंतु आत्तापर्यंत मी जे काय सामाजिक संस्थांच्या माध्यमातून आणि गव्हर्नमेंटच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातून एक प्लॅनिंग कसा करायचं हे आम्ही आत्तापर्यंत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि अनेक वेगवेगळ्या शासकीय कर्मचारी या केडरना प्रशिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. कराड दक्षिणचा येणाऱ्या काळामध्ये एक साचेबद्ध आणि नियोजनबद्ध विकास करण्याच्या दृष्टीनं पूर्णपणे सरकारच्या योजना कायद्याला धरून, संविधानाला धरून ज्या आहेत काय त्या सर्व योजना त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. कराड दक्षिणचा जो विकास आहे तो सिस्टमॅटिक पद्धतीनं आम्हाला करायचा आहे, शाश्वत पद्धतीनं करायचा आहे. यासाठी हा विषय घेऊन मी पूर्ण मतदारसंघामध्ये, आमच्याकडं प्रचार यंत्रणा कमी असल्यामुळे आम्ही घर टू घर आणि प्रत्येक मतदाराला प्रत्यक्ष जाऊन भेटून आम्ही आमची भूमिका मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर मतदारसंघ मोठा होता. माझे सामाजिक काम आणि शासकीय प्रशासकीय सेवेमधून जे काय प्रशिक्षणाचं काम करतो किंवा नॅशनल इंटरनॅशनल लेवलला जे काय आम्ही ऑर्गनायझेशनबरोबर काम करतो, या माध्यमातून कराड दक्षिणमध्ये अनेक माझे असे मित्र आहेत, अनेक माझे असे नातेवाईक आहेत की त्यांची अपेक्षा होती की विद्याधर गायकवाड यांनी आम्हाला प्रत्यक्ष येऊन भेटावं, परंतु वेळेअभावी मला फारशा लोकांना भेटता आलं नाही. त्यामुळं हा मुद्दाम मी आजच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी या व्हिडिओद्वारे सर्वांना विनंती आणि आवाहन करत आहे की मला वेळेअभावी आपल्यापर्यंत पोचता आलं नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करत आहे. परंतु आपण विचारधारेवरती काम करणारे लोक आहोत, आपण शाश्वत विकासावरती फोकस करून काम करणार आहोत. त्यामुळे जरी मी आपल्यापर्यंत नाही पोचलो तरी हाच संदेश माझा समजून आपलं मी जे काय निवडणुकीला उभा राहिलेलो आहे बहुजन समाज पार्टीच्या वतीने, माझं मत उमेदवारीच्या यादीमध्ये 2 नंबरला माझं चिन्ह आहे, हत्तीचं चिन्ह आहे. या हत्तीच्या चित्रासमोरील बटन दाबून मला आपली सेवा करण्याची संधी द्याल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.